म्हणजे महाविकास आघाडी शिवसेनेची सीट न चालल्यामुळे आपला आणि आपल्याला अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडले. अठ्ठ्याऐंशी हजार. अठ्ठ्याऐंशी हजार कशाला म्हणतात? आणि त्याला चौऱ्याण्णव म्हणजे आपण फक्त चौतीसशे मतांनी पडलोय. त्याच्यामुळे अजिबात हे नाही. शांततेनं तुम्ही जा आणि आपण परत बसू. काही चर्चा करू नका. बिंदास शांततेनं जा आणि दोन दिवसात पुन्हा बसू. याच्यात काही तुम्ही कमी लेखू नका. मी तुम्हाला सांगतोय गेल्या वेळी साहेबांना बासष्ट हजार आता अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडलेत ही तुमच्या ताकदीवर पडले. आणि तुम्हाला सांगतो आपण एकटे लढलोय. थोडे आप- आपल्यासोबत होते काँग्रेस राष्ट्रवादी असं नाही आहे की नाही सेना पण होती. पण नेते कोण नव्हते हा एकटा लढला आणि भिडला. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही चिंता करू नका तुम्ही शांतपणे घरी जा. ठीक आहे? चला जय.